नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आत्ताचे नवीन मुख्यमंत्री आहेत ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. तर देवेंद्र फडणवीस साहेब, आता तुम्ही मुख्यमंत्री झालात आणि तुम्ही मुख्यमंत्री होण्या अगोदर ज्यावेळेस विधानसभा निवडणुका पार पडल्या तर त्यावेळेस तुम्ही आपल्या महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी बांधवांना अनेक आश्वासने दिली होती. त्यापैकी मुख्य दोन आश्वासने होती, ती म्हणजे शेतकरी बांधवांची सरसकट कर्जमाफी आणि शेतकरी बांधवांची सरसकट कर्जमाफी करू आणि शेतकरी बांधवांचा सातबारा जो आहे तर तो कोरा करू असे आव्हान तुम्ही दिलं होतं. आणि जो PM किसान महासन्मान निधी योजना आहे तर त्या योजनेमध्ये सुद्धा तुम्ही वाढ करणार होते. म्हणजे त्या जो 6,000 रुपयांचा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांना मिळत आहे तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही वाढ करणार होते. अशा तुम्ही अनेक शेतकरी बांधवांसाठी घोषणा केल्या होत्या आपल्या जाहीरनाम्यामध्ये. परंतु त्यासाठी शेतकरी बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची म्हणजे शेतकरी बांधवांची सरसकट कर्जमाफी. तर तुम्ही ज्या पद्धतीने आपल्या शेतकरी बांधवांना आश्वासने दिलेली आहेत आणि त्याच पद्धतीने शेतकरी बांधवांनी सुद्धा तुम्हाला भरभरून प्रेम दिलेलं आहे, भरभरून वोटिंग केलेलं आहे आणि त्याच बळावरती म्हणजे सर्वांच्या अनुभवाने किंवा सर्वांच्या वोटिंगच्या बळावरती तुम्ही आज मोठ्या प्रमाणामध्ये आपले आमदार निवडून आलेले आहेत आणि तुमचं सरकारही लवकरच स्थापन होईल. आणि आता तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे ती म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना दिलेले आश्वासने पूर्ण करण्याची. यामध्ये सर्वात जास्त गरजेचं आहे ते म्हणजे शेतकरी बांधवांची सरसकट कर्जमाफी किंवा 3 लाखांपर्यंतची जी कर्जमाफी करण्याचं तुम्ही आवाहन केलं होतं तर ती पूर्ण करण्याची वेळ आता आलेली आहे. आणि सर्व शेतकरी बांधव तुमच्याकडे आशेच्या किरणाने बघत आहेत की आता देवेंद्र फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री झालेले आहे राज्याचे, तर हे आता आपले शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडवतील, त्यांची सरसकट कर्जमाफी करतील, त्यांचा सातबारा सुद्धा कोरा करतील अशी आशा सुद्धा सर्व शेतकरी बांधवांना आहे आणि ती तुम्हाला पूर्णही करावीच लागणार आहे. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सरसकट कर्जमाफी शेतकरी बांधवांची होईल का आणि होईल तर ती कोणत्या पद्धतीने होईल याबद्दल थोडक्यात अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला तुमची कर्जमाफी ही करावयाची असेल तर तुम्हाला तुमची महत्त्वाचं म्हणजे जे काम आहे तर यामध्ये एक महत्त्वाचा शब्द वापरला जातो. तर ज्या शेतकरी बांधवांचं थकीत कर्ज आहे तर अशा थकीत कर्जदारांचीच कर्जमाफी होणार आहे. हा शब्द हा खूप मोठा आहे, कारण ज्या शेतकरी बांधव आपले कर्ज हे रिन्यू करत असतात तर त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही होणार नाही. हे महत्त्वाचं आहे की ज्या शेतकरी बांधवांचं कर्ज हे थकीत आहे त्याच शेतकरी बांधवांची कर्जमाफी केली जाईल आणि जे शेतकरी बांधवांनी आपलं कर्ज हे रिन्यू केलेलं आहे तर अशा शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार नाहीये, तर त्यांना फक्त 25,000 किंवा 25,000 हे प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाईल. त्यामुळे ज्या कोणी शेतकरी बांधवांनी अद्याप आपले कर्ज हे रिन्यू केलेलं नाही तर अशा शेतकरी बांधवांनी आपलं कर्ज हे रिन्यू करायचं नाहीये, जेणेकरून तुम्हालाही कर्जमाफीचा लाभ मिळेल. आणि जर तुम्ही तुमचं कर्ज रिन्यू केलं तर तुम्हाला सरसकट कर्जमाफी किंवा 3 लाखांपर्यंतची जी कर्जमाफीचा लाभ भेटणार आहे तर तो लाभ भेटणार नाहीये. त्यामुळे तुम्ही तुमचं कर्ज हे रिन्यू करायचं नाहीये. आता एवढ्या दिवस तुम्ही जर थांबलेले असाल तर तुम्ही थोड्या दिवस तर थांबू शकता.
आणि मित्रांनो, आता गावाकडे म्हणजे असं शेतकऱ्यांना बँकांकडनं तगादा मिळत आहे की तुम्ही तुमचं कर्ज भरा, तुमच्यावरती बोजा वाढत आहे, तुम्ही तुमचं कर्ज भरा, अशा तगादा बँकेकडून केला जात आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही बँकांना थोडे दिवस थांबण्याची विनंती करायची आहे, कारण आम्हाला आमचं कर्ज रिन्यू करायचं नाही हे तर तुम्हाला नक्कीच सांगावं लागेल. आणि जर तुम्ही तुमचं कर्ज हे रिन्यू केलं तर तुमचा तिथे तोटा होणार आहे, कारण तुम्हाला कर्जमाफीही मिळणार नाही, हे महत्त्वाचं कारण आहे. मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि आता लवकरच म्हणजे त्या 10 ते 12 दिवसांमध्ये महायुती सरकार देखील स्थापन करण्यात येईल आणि महायुती सरकार हे स्थापन झाल्यानंतर सरकारचे मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांचा विचार केला जाईल किंवा शेतकरी बांधवांसाठी निर्णय घेतले जातील, GR काढला जाईल. ज्यावेळेस त्यासाठी मुख्यमंत्री हवे असतात, उपमुख्यमंत्री हवे असतात आणि मंत्रिमंडळ हवं असतं. तर आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्हींनी आता 2 दिवसांपूर्वी शपथविधीचा सोहळा देखील पार पडलेला आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झालेले आहेत, तर अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे या दोघांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आता फक्त राहिलं ते म्हणजे मंत्रिमंडळ स्थापन होणं. आणि ज्यावेळेस आता मंत्रिमंडळ स्थापन होईल त्यावेळेस आपल्या शेतकरी बांधवांचा देखील विचार केला जाईल, त्यांची बैठक घेतली जाईल. त्या बैठकीमध्ये शेतकरी बांधवांना जी काही महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये आश्वासने दिली होती तर ती आश्वासने पूर्ण करावी लागतील त्यांना, कारण शेतकरी बांधव आता मोठ्या आशेने त्यांच्याकडे बघत आहे आणि महायुती सरकारला आपण शेतकरी बांधवांना जी आश्वासने दिलेली आहेत ती पूर्णही करावीच लागणार आहेत, कारण त्यांनी जी काही आश्वासने दिली होती त्या आश्वासनांच्या बळावरतीच आपल्या शेतकरी बांधवांनी त्यांना एवढं मोठ्या प्रमाणामध्ये बहुमत दिलेलं आहे. आणि त्यांना आता म्हणजे आपण कसं म्हणतो की आपली जी जबाबदारी होती त्यांना बहुमत देण्याची ती नागरिकांनी पार पाडलेली आहे, परंतु आता सरकारची वेळ आहे की ज्या शेतकरी बांधवांनी त्यांना बहुमत दिलेलं आहे त्या शेतकरी बांधवांना त्यांचा हक्क मिळवून देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर तुमचं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर तुमचं कर्ज रिन्यू केलेलं नसेल तर करू नका, कारण तुम्हाला जर कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल, कारण शेतकरी बांधवांना कर्जमाफीचा लाभ हा यावर्षी मिळणारच आहे. आणि जे काही शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत की 2017मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी केली होती आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला लाभ भेटलेला नाही, किंवा 2019मध्ये सुद्धा कर्जमाफी झाली होती महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती, तर त्यामध्ये सुद्धा काही शेतकरी बांधव वंचित राहिलेले आहेत. तर अशा शेतकरी बांधवांचे अनेक प्रश्न आहेत. तर त्यामध्ये अजितदादा पवार यांनी निवडणुकीपूर्वीच सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर जे काही शेतकरी 2017 किंवा 2019मध्ये जे काही शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत तर त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही अगोदर केली जाईल. त्यामुळे त्या शेतकरी बांधवांनी सुद्धा निश्चिंत राहायचं आहे, त्यांची सुद्धा कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, ही होती नवीन कर्जमाफी योजनेबद्दलची नवीन अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.